नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला विषय आहे की पंढरपूरमध्ये सापडलेल्या महिषासूर मर्दिनीचे तुळजापूर कनेक्शन. आई तुळजाभवानीचं वास्तव्य किंवा महिषासूर मर्दिनीचं मूळ वास्तव्य ज्याला आपण म्हणता येईल ते तुळजापूर आहे. या घटना पाहत असताना मी मुद्दाम हा हेडिंग एवढ्याकरता वापरली की पंढरपूरच्या मंदिराच्या तळघरामध्ये विष्णू मूर्ती आहे आणि त्यानंतर असणारी महिषासुराची मूर्ती आहे. हा विरोधाभास आहे. त्याचं कारण असं आहे, महिषासूर मर्दिनी आणि विष्णू हे शैवपंथ आणि वैष्णवपंथ हे दोन वेगवेगळे विषय आहेत. त्यामुळं याच्यावर थोडंसं संशय व्यक्त करायला आपल्याला हरकत नाही, म्हणून आपल्याला इतिहासामध्ये इथं जावं लागणार आहे. आपल्याला विनंती करतो, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर त्या त्यामध्ये आता विष्णुमूर्तीकडे आपण जात नाही आहे, ते तिथं विष्णूची मूर्ती सापडली हे सिद्ध आहे, मग त्याच्यावर आता काही बौद्ध मंडळी आहेत ते सांगतायत वगैरे, तर तो विषय थोडासा आपण बाजूला ठेवूया, कारण माझा आजचा विषय आहे की तिथं सापडलेली महिषासूर मूर्ती, मर्दिनीची मूर्ती. तर महिषासूर मर्दिनीच्या मूर्तीचं ज्यावेळेस आपण वर्णन करतो तर त्या वर्णनामध्ये आपल्याला स्क्रीनवर दिसेल आणि इथं सुद्धा मी माझ्या इथं दाखवतोय की महिषासुराचं जे शिर असतं ते शिर खालच्या बाजूला म्हणजे इथं म्हैस मारत असताना दाखवलेलं आपल्याला दिसतंय. मी तुळजापूर कनेक्शन हा शब्द एवढ्या करता वापरला की ज्यावेळेस आपण पाहतो की खानाचं इथं आक्रमण झालं आणि आक्रमण झाल्यानंतर त्या देवीच्या असणाऱ्या मूर्तीला उपसर्ग झाला, अशा प्रकारचे काही संदर्भ आपल्याला सापडत आहेत. तर त्या संदर्भामध्ये प्रथमतः नेहमी आपल्या वापरण्यात येतो शिवचरित्रेत शिवछत्रपतींचे चरित्र किंवा सभासद बखर. सभासद बखरीमध्ये सांगण्यात आलं की खान तुळजापुरास आला सप्टेंबर ऑक्टोबर, म्हणजेच एकंदर खान तुळजापुरास आल्याचा उल्लेख जो आहे एकवीस ऑक्टोबर सोळाशे एकोणसाठचा आहे. तर सोळाशे एकोणसाठमध्ये या ठिकाणी आला आणि तिथं सांगितलेलं आहे की तुळजापूर त्याने देवीस उपद्रव केला. मग त्याच्यामध्ये आणखी खूप यांनी मराठी साम्राज्याच्या छोटे बखरीमध्ये तशा प्रकारचं वर्णन आहे. आणि त्यानंतर चित्रगुप्त बखरीमध्ये म्हणतोय तो की तेथील स्त्रीची गंडकी मूर्ती होती, ती पुजाऱ्यांनी जळात गुप्त ठेवली, म्हणजे कुठेतरी गुप्त ठेवली आणि अन्य नूतन पीठस्थानी येऊन पूजा केली. खानाने परम क्रोधे मूर्ती फोडली. चित्रगुप्ती बखरीतलंच वर्णन आहे. पुन्हा सप्त प्रकरणात चरित्र त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे आणखी काय साधनामध्ये आहे की देवी ही जी असेल ती तिथून इथल्या असणाऱ्या पुजाऱ्यांनी पळवलेली आहे. तर तशाच प्रकारचे उल्लेख शेडगावकर बखरीमध्ये आहे, रियासतीमध्ये आपल्याला सापडतोय आणि सर्वात मोठा उल्लेख जो असेल तो सापडतोय शिवभारत, कारण का हा शिवचरित्रावर अस्सल संदर्भ म्हणून आपण या शिवभारताचा उल्लेख करतोय, तर त्याच्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारचा उल्लेख आपल्याला आलेला आहे. तर त्या अनुषंगानं की हा एक उल्लेख आलेला आहे. मात्र ह्या बखरीला आपण थोडंसं दुय्यम स्थान देत असतो. अभ्यासक मला म्हणतील की सर आपण बखरीचा उल्लेख केला, कारण बखरीला आपण दुय्यम स्थान देतोय. मात्र आपल्याला जे अस्सल साधन म्हणून याच्याकडे पाहावं लागणार आहे तो आहे शिवकालीन चरित्र संग्रह खंड क्रमांक एक. तर त्याच्यामधलं जे पत्र आहे तर ते आहे सातशे नव्याण्णव क्रमांकाचं पत्र आहे. तर तिथं सुद्धा इसवी सन लेख क्रमांक सत्तेचाळीस इसवी सन सोळाशे एकोणसाठ, तर त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे पंढरपूर तुळजापूर कोल्हापूर येथील मूर्ती कांडिली म्हणजे फोडली. आणि महत्वाचा एक संद म्हणजे एक वाक्य महत्वाचं आहे, विजापुरात आदिलशहा असता अफजल खान वजीराने हे केले. म्हणजे बघा की मी मला वाटतं दोन चार वर्षापूर्वी एक पत्र हे केलं होतं, पब्लिश केलं होतं की विजापूरच्या आदिलशहानं इथल्या असणाऱ्या देवीला दानपत्र दिलेलं आहे. मरी तरी सुद्धा यांना अशा प्रकारचा जो काही कृत्य केलं याचा सुद्धा उल्लेख या पत्रामध्ये आहे, शिवकालीन पत्र सार संग्रह. कारण का त्यावेळची ही अस्सल साधनं असतात. खंड क्रमांक एक याचंही आपण या ठिकाणी आढावा ज्यावेळेस घेतो तर त्याच्यामध्ये तसा प्रकारचा उल्लेख आहे. तर साहजिकच आहे, हे झाले संदर्भ म्हणजे इथल्या उपसर्ग देवीला झाल्याचा. त्यानंतर मग ही मूर्ती कधीची असावी, तुळजापूरच्या मूर्तीचं वर्णन करून आपण पुन्हा पंढरपूरला जाणार आहोत. तर तशानुसार आपल्याला एक पहिला असेल अशा प्रकारचा संदर्भ आपल्याला काटी गावामध्ये सापडतो. तुळजापूरपासून पंचवीस किलोमीटर एक गाव आहे, तर त्या काटी गावामध्ये जे एक शिलालेख सापडलेला आहे, म्हणजे मराठवाड्यातील शिलालेख हे जे पुस्तक आहे तर त्यामध्ये काठी येथील सुलतान सुलतान फिरोजशाह बहमनीच्या कालखंडातला हा उल्लेख माझ्याकडे आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे इसवी सन तेराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे शके तेराशे वीस रोजी मार्गशीर्ष शुद्ध पंचमी शुक्रवार श्री तुळजा माते श्री परशुरामजी गोसावी जात्रेशी आळे तिये. याचा मी संदर्भ किंवा थोडक्यात सांगतो, कारण का आपल्याला हा फार मोठा याच्यामध्ये जायची गरज नाही. तर तो म्हणतोय तेराशे अठ्ठ्याण्णवला फिरोजशाह बहमनीच्या कालखंडातला परशुराम गोसावी नावाच्या माणसानं मूर्तीची प्रतिष्ठापना केली तेराशे अठ्ठ्याण्णव. मग हे उल्लेख पाहत असताना आपल्याला पुन्हा की जावं लागणार आहे मूर्तीचं वर्णन. तुळजापूरच्या मूर्तीचं ज्यावेळेस आपण वर्णन करतो, महिषमर्दिनी मूर्ती आहे आपल्या स्क्रीनवर दिसेल, तर त्यामध्ये आपण जो जर त्याचा एकंदर आढावा घेतला तर पायामध्ये तिच्या जे महिषासुराचं शिर आहे, भाल्यानं किंवा त्रिशूलानं, भाल्या म्हणण्यापेक्षा त्रिशूलानं, दोन्ही मूर्ती एकत्रितपणे ही दाखवतो आपल्याला, तर त्रिशूलानं त्याचा वध केलेलं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे दोन्ही ठिकाणी. आणि ही मूर्ती आता परत कधी आणली किंवा तिथं उपसर्ग तुळजापूरला पोचला आणि मग दुसरीकडे कुठे गेली याचा उल्लेख माझा एक संशोधनात्मक एक मांडणी म्हणून आपल्या पुढे मांडतोय की कदाचित इथली मूर्ती दोन्ही मूर्ती एकत्रितपणे हल्ला झाला होता, त्यामुळं पंढरपूरला हलवी हलवली असावी का, एक नवीन प्रश्न आपल्यासमोर मी उपस्थित करतोय मुद्दाम. त्याचं कारण असं आहे की या दोन्ही मूर्तीचा ज्यावेळेस मी मुख पाहतोय, चेहरा पाहतोय, आणि त्यातल्या त्या सर्वात महत्वाचं असे की या असणाऱ्या मूर्तीची जी काही ज्याला आपण मंगळसूत्र म्हणताय, गळ्याकडला जर भाग आपण बघितला, कमरेचा शेला जर आपण पाहिला तर अगदी तंतोतंतपणे या दोन्हीचा जो काही मूर्तीचा जो मेळ आपल्याला बसतोय तो अगदी तंतोतंत बसताना या ठिकाणी दिसतोय. म्हणजे मूर्तिकारानं घडवत असताना प्रत्येकाचा हात वेगळा, प्रत्येकाची दृष्टी वेगळी आहे. कारण कदाचित या आत्ताच्या मूर्तीला घडवत असताना त्या मूर्तिकाराला ही मूर्ती दाखवली असावी, कारण त्यानं मंगळसूत्राच्या बाबतीत आणि छातीवरला जे आपण जर बघितला तिथला जो भाग असेल तर तो किंवा बाजूबंद असतील याच्यामध्ये बरंचसं साम्य त्या ठिकाणी साधलेलं आपल्याला आढळून येत आहे. मात्र ती मूर्ती घडवत असताना ती मूर्ती या मूर्तिकाराच्या समोर अजिबात नाही आहे. त्याचं कारण काय, या अष्टभुजा मूर्तीला जी काय आयुध आहेत हातामध्ये देण्याची, तर ते आयुध देत असताना इकडला आपण बघितलं असेल शंख दिलेला आहे मूळ मूर्तीला तुळजापूरच्या, आणि इकडे डमरू दिलेला आहे. म्हणजे हा थोडासा किरकोळ बदल जर पाहता, जर मूर्तीचं जवळून अवलोकन जर आपण केलं त्याच्यामध्ये अनेक बदल आहेत. तसे सूर्य आणि चंद्र ह्या पंढरपूर मधल्या मूर्तीला सापडलेला नाही आहे किंवा तिथं कोरलेला नाही आहे. मात्र या मूर्तीविषयी कोणाचं दुमत असायचं नाही, कोणाचा दावा असायचा, कारण का खालच्या बाजूला महिषासूर मर मर्दिनीचं रूप आहे, महेश तिथं दाखवलेला आहे, त्याची जी असणारी जो त्याला मारत असताना दाखवलेला आहे. मग हा प्रश्न राहतो की काही जण म्हणतील की पंढरपूरला मूर्ती आली आहे कसं काय, याचं कारण असं आहे की ते भक्तिपीठ आहे आणि तुळजापूर शक्तिपीठ आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे भक्तिपीठामध्ये जिथं वारकरी पंथ आहे तिथं हिंसेला स्थान नाही आहे, तर त्या ठिकाणी तुळजाभवानीचं मंदिर त्या परिवार देवतामध्ये असणं कदापि शक्य नाही. त्याचं कारण काय की आता अलीकडं बलिदान प्रकार जो होता तो अलीकडं आता बंद व्हायला लागलाय. मात्र पूर्वीच्या कालखंडामध्ये खूप अशा प्रकारचं जे विधीमधला एक भाग होता, आजही तुळजापूरला तो चालू आहे. मग तशा प्रकारचे बलिदान जो असेल त्या परिवार देवता जर पंढरपूरमध्ये असेल किंवा पंढरपूरच्या त्या परिसरामध्ये देवीची मूर्ती असण्याचं अजिबात कारण नाही, अजिबात कारण नाही. ही मूर्ती स्थलांतरित आहे, कारण का तो विधी तिथं होऊ शकत नाही. एखाद्या वेळेस तुळजापूरच्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे बाहेरच्या बाजूला, किंवा मूर्ती आहे, पण मंदिर म्हणण्यापेक्षा मूर्ती आहे, मात्र तिथं मूर्ती असू शकत नाही. तिथं मूर्ती जर ठेवायची असेल विष्णू म्हटल्यानंतर तिथं तुम्हाला येणार आहे तर तो लक्ष्मी येणार आहे. ही तुळजाभवानीचं किंवा महिषासूर मर्दिनी येणारच नाहीये. त्यामुळं आपण ह्या दोन्ही मूर्तीचा जर आपण दोन्ही मूर्तीचा जर आढावा घेतला तर बऱ्याच प्रयत्न इथल्या पुजाऱ्यांनी ती मूर्ती वाचवण्याचा प्रयत्न केला असावा, मात्र तरीसुद्धा मूर्ती आपल्याला अखंड राहू शकत नाही किंवा तिचं संरक्षण करू शकत नाही. त्यामुळं गुपचूपपणे त्या ठिकाणी हलविले असावंही का, म्हणजे मोठं धाडसाचं विधान मी या ठिकाणी करतोय. त्याचं कारणच एवढं होतं की कुठल्याही प्रकारे तुळजापूर आपलं पंढरपूरच्या या असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये, विष्णू मंदिरामध्ये महिषासूर मर्दिनी हा जो काय असणारा मूर्तीचा प्रकार किंवा जो भक्तीचा जो प्रकार असेल कदापि त्या ठिकाणी शक्य नाही आहे. लक्ष्मीची मूर्ती असू शकते, या असणाऱ्या याची मूर्ती असणं शक्यच नाही आहे. कारण त्याचं मी मगाच सांगितलं की तिथल्या हिच्या भक्तीचे मार्ग वेगळे असतात. आणि म्हणून हाही प्रश्न आपल्यापुढे उपस्थित करतोय की ही मूर्ती म्हणजे आता भांडण एका बाजूला, ही विष्णूची मूर्ती वगैरे तिकडे चाललंय तर त्याच्यावर वेगळा विषय आहे. मात्र मी तुळजाभवानीचा अभ्यासक या नात्याने मी वेगळं मत या ठिकाणी मांडतोय की याचा संदर्भ तुळजापूरशी असावा का, हे मात्र आपण वेगळ्या अँगलनं या ठिकाणी पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चितच त्या ठिकाणी सांगा. आपल्या सूचना स्वागतार्ह आहेत, स्वागतार्ह आहेत.